शेगाव भक्ती महामार्ग रद्द करावा यासाठी गेल्या दोन ते तीन महिन्यापासून शेतकरी हा महामार्ग झाला नाही पाहिजे यासाठी सातत्याने विरोध दर्शवित आहेत. काल परवा अधिवेशन झालं आणि मुख्यमंत्री महोदय यांनी सांगितलं की शेतकऱ्यांचा जर विरोध असला तर आम्ही हा रस्ता करणार नाही. मला मुख्यमंत्री महोदय यांना एकच सांगायचं आहे की हे शेतकरी सातत्याने गेल्या तीन महिन्यापासून आंदोलन करत आहेत. आजही शेतकरी रस्त्यावर उतरले, आज शेतकरी रास्ता रोको करीत आहेत. हे कुठल्याही पक्षाचे नाहीत, सर्व शेतकरी ज्या शेतकऱ्यांची जमीन या महामार्गात जाणार आहेत हे शेतकरी हे आहेत. म्हणून मला मुख्यमंत्री महोदय यांना एकच सांगायचं आहे की शेतकऱ्यांचा तीव्र विरोध या महामार्गाला आहे, त्यामुळे हा महामार्ग तात्काळ रद्द झाला पाहिजे ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि मुख्यमंत्री महोदय यांना मला परत एक सांगायचं आहे, सत्ताधारी जे आहेत भाजप असेल, शिंदे गट असेल, यांनी सुद्धा या महामार्गाला विरोध दर्शवलेला आहे. सत्ताधारी आंदोलन करीत आहेत, विरोधकही आंदोलन करीत आहेत, मग नेमकं घोडा अडलं कुठं? माझं या शासनकर्त्यांना एकच विनंती आहे की शेतकऱ्यांचा विरोध या महामार्गाला आहे आणि हा महामार्ग तात्काळ रद्द झाला पाहिजे ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.